सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 22 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सगळ्यांनी डिनर केला आणि आर्यन त्याच्या इमोशन्स आणि एक्सप्रेशन लपवून गुपचूप त्याच्या रूममध्ये निघून गेला. आणि इतक्यात त्याला त्याच्या गर्लफ्रेंडचा फोन आला आणि आता आर्यननं खूप हसूनच फोन उचलला आणि म्हणाला, hi sweetheart, how are you dear? आणि तिकडून अस्मिता म्हणाली, I am fine, love you darling, तू कसा आहेस? I am totally fine, असं आर्यन खूप हसून म्हणाला. अस्मिता म्हणाली, अजिबात तू चांगला नाहीस, मला समजलं आहे. आर्यन, कुठे लक्ष असतं तुझं, सारखा धडपडत असतोस ना? आर्यन म्हणाला, थोडीशी मोच आली ग पायात, बाकी काही नाही. आणि अस्मिता म्हणाली, बाय the way congratulation, इतका पाय दुखत असताना सुद्धा तू डान्स कॉम्पिटिशन जिंकली वाटतं कोणीतरी. आर्यन हसून म्हणाला, तुला समजलं सगळं? अस्मिता म्हणाली, मग तुझी ईच अँड एव्हरीथिंग माझ्यापर्यंत पोहोचत असते, माझं तुझ्यावर लक्ष आहे. मी माझ्या बॉयफ्रेंडला असंच एकटं सोडत नाही, समजलं? आर्यन खूप हसला आणि म्हणाला, ओके बेबी. मग अस्मिता म्हणाली, आणि तू मला भेटायला कधी येतोस? न्यू इयर पार्टीला सुद्धा आला नाहीस, हल्ली मेसेजसुद्धा कमी करतोस. I am angry with you Aryan. कोणी भेटली की काय दुसरी स्वीट हार्ट? तसा आर्यन गालात लाजून हसायला लागला आणि म्हणाला, नो नो वे. अस्मिता म्हणाली, आर्यन खोटं बोलायचं नाही, मला खरं खरं सांग. आर्यन म्हणाला, नाही बाबा, रिअली तसं काहीच नाही, आणि तसं काही असेल तर मी सगळ्यात आधी तुला सांगेन. आर्यन मग म्हणाला, पराग कसा आहे आणि विवेक अंकल ते कसे आहेत? अस्मिता म्हणाली, they are also fine, ते सुद्धा चांगले आहेत. पण आर्यन, एक गुड न्यूज सांगू? ती ऐकून तुझ्या पायाची मोच एका झटक्यात ठीक होणार आहे. आर्यन चकित होऊन म्हणाला, असं काय आहे सांग बरं? अस्मिता म्हणाली, अरे परी येते पुढच्या आठवड्यात आणि तुझी खूप आठवण काढत असते ती. आर्यन आता झोपलेला उठला आणि म्हणाला, वॉट, परी येते? Wow, that's great news. Love you, love you, love you so much darling. ही खूप गुड न्यूज दिलीस तू मला छान, असं अस्मिताला म्हणून तो त्याचा आनंद व्यक्त करत होता आणि म्हणाला, आता येऊ देस तिला, मागच्या वेळी गेली तेव्हा खूप त्रास देऊन गेली ती मला. अब सब हिसाब बराबर करूंगा. अस्मिता म्हणाली, तू आणि तुझी फ्रेंड तिकडे काहीही करा, मला मध्ये घ्यायचं नाही, सांगून ठेवते. आर्यन म्हणाला, पण किती दिवसांसाठी येते आहे ती? प्लीज आता 1 किंवा 2 दिवसांसाठी नको ना तिला बोलवू, चांगली महिनाभर तरी राहू दे.
अस्मिता म्हणाली, Aryan, this is not possible बेटा. Study is most important, you know very well. मला माहीत आहे तुम्हाला वेळ पुरत नाही बोलायला. तीही तशीच बडबडी आणि तूही तसाच. आर्यन म्हणाला, पण तू तिला इतक्या लांब का ठेवलीस म्हणून असं होतं. इथेच ती असती तर इतकं मिस नसतं केलं ना तिने आपल्या सगळ्यांना. अस्मिता म्हणाली, तुझ्या विवेक अंकलचा डिसिजन आहे हा. पण तीही सतत तक्रार करत असते, म्हणून तिची 12वी पूर्ण झाली की कॉलेजसाठी इकडेच येणार आहे ती. आर्यन म्हणाला, पण होळीला तरी बोलवायची ना तिला, असं अदिनामध्ये का बोलवलीस? अस्मिता म्हणाली, आर्यन अरे संक्रांत आहे ना म्हणून बोलावली आणि तिलाही सुट्ट्या होत्याच. पण तूही ये, छान लहानपणी तुम्ही खेळायचा तसं पतंग फाईटची आपण अरेंजमेंट करू. आणि आर्यन खूप खुश होत म्हणाला, वाव, इसका मतलब काईट फाईट. मी तर खूप एक्साइट आहे तिची पतंग कापण्यासाठी. मग अस्मिता हसून म्हणाली, okay, see you soon dear, take care, bye. असं म्हणून दोघांनीही फोन ठेवला. आणि आर्यन हसून म्हणाला, परी की बच्ची, आता ये तू, तुला दाखवतो गंमत. मग आर्यनला परीचे आणि त्याचे लहानपणीचे खेळ आठवायला लागले. ती खूप स्पष्टवक्ती होती, हट्टी तर त्याहून जास्त. अजिबात समजूतदारपणा नव्हता तिच्यात. जे हवं ते हट्टाने मिळवून घ्यायची. त्यासाठी रडेल, पडेल, धडपडेल, स्वतःला इजा करून घेईल, वाटेल ते करेल, पण जे हवं ते मिळवणारच असा तिचा स्वभाव. मग इकडे अस्मिता विवेकच्या मिठीत गेली आणि विवेक अस्मिताला म्हणाला, काय झालं काय वाटतं बॉयफ्रेंडसोबत बोलून, म्हणून आता नवरा आठवला का? अस्मिता लाडातच त्याच्या छातीवर बुक्की घालत म्हणाली, गप्प बस रे विवेक, काहीही काय बोलतोस तू. तुला माहीत आहे ना तुला विसरणं माझ्यासाठी कधीच शक्य नाही, तरीही तू सतत मला असंच बोलतोस. विवेक म्हणाला, आता तू माझ्या देखत जर अशी बॉयफ्रेंडसोबत रोमॅन्टिक चॅट करत बसलीस तर मी काय समजणार, तूच सांग बरं. आणि माझ्यासोबत नाही असे चॅट करत तू लवली लवली. अस्मिता आता थोडी हसली आणि म्हणाली, तुला कधी वेळ असतो का माझ्यासाठी? मग मी कधी लवली व्हायचं तुझ्यासोबत? माझी तर खूप इच्छा असते विवेक, पण तुझं माझ्याकडे हल्ली लक्षच नसतं. विवेक म्हणाला, असं कधी होईल का अस्मिता की माझं तुझ्याकडे लक्ष नाही? पण व्याप वाढलेत गं. त्यात देसाई ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजसोबत काम करायचं म्हणजे अर्जुन देसाईच्या कामाचा धडाका तुला तर माहीतच आहे. ईच अँड एव्हरीथिंग त्याला खूप परफेक्ट लागते, म्हणून मला त्याच्यासमोर खूप अलर्ट राहावं लागतं. आणि मी काय म्हणतो अस्मिता, आपण थोडे दिवस रशियाला जाऊन येऊया का? खूप दिवस झाले हॉलिडे घेतला नाही. मला तुझ्यासोबत माझा क्वालिटी टाईम स्पेंड करायचा आहे. अस्मिता आता हसली आणि म्हणाली, ओके. असं म्हणून ती विवेकच्या मिठीत गेली आणि विवेक अस्मिताला मिठीत घेऊन म्हणाला, अस्मिता, I love you so much. पण तू मात्र तुझ्या बॉयफ्रेंडवर प्रेम करतेस ना? अस्मिता म्हणाली, यस, तो आहेच इतका क्यूट की त्याची मला आठवण आल्याशिवाय राहत नाही. विवेक म्हणाला, पण काय म्हणत होता गं तो? अस्मिता म्हणाली, त्याच्या पायाला मोच आली आहे. आणि विवेक, तरीसुद्धा डान्स कॉम्पिटिशन केली त्यानं कॉलेजमध्ये आणि विनरसुद्धा झाला. विवेक त्याचं कौतुक करत म्हणाला, he is genius man, as like as his father. अर्जुनसारखाच तोसुद्धा खूप जिद्दी आहे. अस्मिता म्हणाली, आणि परी येणार आहे हे ऐकून तो खूप एक्साइट झाला आहे तिला भेटण्यासाठी. आणि विवेक, मी तुला आत्ताच सांगून ठेवते, तुझी लाडूबाई आली की तिला पिकअप करायला तू स्वतः जायचं आहेस एअरपोर्टवर, नाहीतर तिची अख्खी सुट्टी खूप खराब जाईल ती चिडली तर. तिने मला आवर्जून सांगितलं आहे की तिला डॅड हवे आहेत एअरपोर्टवर तिला रिसीव्ह करण्यासाठी. आणि विवेक म्हणाला, ओ गॉड अस्मिता, आज तू पुन्हा एकदा मला वाचवलं आहेस त्या अँग्री गर्लच्या कहरमधून. आणि प्लीज प्लीज मला आणखीन एकदा नंतर आठवण करून दे. आणि अस्मिता डोक्यावर हात मारला. आता इकडे अर्जुन आणि तन्वी झोपण्याची तयारी करत होते आणि तन्वी बेड व्यवस्थित करत करत म्हणत होती, काय चाललं आहे या मुलाचं, मला तर समजतच नाही. अर्जुन, आज तू पाहिलंस ना त्याला, चपातीऐवजी टिश्यू पेपर खाल्ला, माय गॉड. आणि कसा चालत आला बघितलंस का जिन्यावरून, जणू काही त्याचा पाय ठीकच आहे. अशा वेळी कोणाचाही विश्वास बसेल का त्याच्यावर? आणि तो नाटक करत आहेत असंच वाटेल ना सगळ्यांना. काय झालंय त्याला काय माहीत. आणि अर्जुन तिला पाठीमागून मिठी मारत तिच्या खांद्यावर हनुवटी टेकवत म्हणाला, तनू, मला माहीत आहे टायगरला काय झालं आहे. मग तन्वी त्याच्या दिशेनं तोंड वळवत म्हणाली, काय झालं आहे? अर्जुन एका बोटाने तिच्या चेहऱ्यावरचे केस मागे सरकवत म्हणाला, तेच झालंय बेबी, जे 22 वर्षापूर्वी तुला आणि मला एका नजरेत झालं होतं. तन्वी लगेच क्लिक होऊन म्हणाली, Arjun, it means Aryan in love. तसा अर्जुनने तिच्या तोंडावर एक बोट ठेवलं आणि म्हणाला, शू, दीवारों के भी कान होते हैं डार्लिंग, जरा संभाल के बात किया करो. आणि हा फक्त माझा अंदाज आहे, मला सुद्धा कन्फर्म नाही. मग आपण काहीच बोलायला नको, गॉट it? Tanvi म्हणाली, अर्जुन खरंच की काय? अर्जुन म्हणाला, गॉड नोज, बट आपण तो बोलेल याची वाट पाहूया आणि लगेच त्याच्यामागे दुर्बीण घेऊन लागू नकोस त्याच्या एक्सप्रेशन शोधत, समजलं? त्याला नॅचरली बिहेवियर करू दे.
तन्वी म्हणाली, अर्जुन तुला किती समजतं रे, मला तर काहीच कळत नाही यातलं. आणि काय रे, आरूच्या बाबतीत असं काही आहे का? तुला कळलं तर मला सांग. अर्जुन हसून म्हणाला, ते अजून बच्चा आहे ग आपलं, कधी मोठं होणार काय माहीत. पण काय ग तनू, माझा टायगर तर माझ्यासारखा डॅशिंग, निडर आणि जिंदादिल शेर झाला, पण तुझी मुलगी तुझ्यासारखी शेरणी का नाही झाली ग? खूपच गरीब गाय निघाली बघ ती. तन्वी म्हणाली, सगळ्यांनी शेर आणि शेरणी व्हायचं तर नॉर्मल कोणी राहायचं? मग तिच्यासाठी सुद्धा एक शेर जावई शोधून आणावा लागला असता. अर्जुन सर, तुम्हाला जमलं असतं ते. आणि बाय the way, एक छोटी शेरणी आहेच की आपल्या घरामध्ये. आणि अर्जुन हसून म्हणाला, you R right, शेर फक्त देसाई खानदानातच जन्माला येतात. आणि तन्वी म्हणाली, ओहो, किती तो अभिमान घराण्याचा. आणि हे विसरू नकोस तू की शेरणी फक्त सुभेदारांच्या खानदानात जन्माला येतात. आणि अर्जुन तिला घट्ट मिठी मारत तिच्या ओठांजवळ किस करत म्हणाला, बाकी मला काही माहीत नाही, पण माझ्या या शेरणीचा जन्म फक्त माझ्यासाठी झाला आहे. Tanu, you are only mine. तू फक्त माझी आहेस, फक्त माझी. तन्वी हसली आणि म्हणाली, आता हे आणखीन किती वर्ष तू सांगणार आहेस मला? अर्जुन म्हणाला, मरेपर्यंत, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. तसा तिने त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि लाडात येत त्याला हलकी चापट मारत म्हणाली, शटअप अर्जुन, या मरायच्या गोष्टी पुन्हा करायच्या नाहीत, समजलं? मग मला भीती वाटते. अर्जुन तिचा हात बाजूला करत म्हणाला, तनू, जान तो कब की निकल गई जाने मन तुम्हारे प्यार में. अभी जो कुछ भी बचा है वो सिर्फ तुम्हारा है और तुम्हारे लिए है, और इस जिस्म के अंदर जो धड़कता है वो धड़कन तुम हो मेरी जान. असं म्हणून त्यानं तिला उचलून बेडवर ठेवली आणि तन्वी लाजून ओंजळीत तोंड झाकून बसली. आणि अर्जुन हळूच तिचे हात बाजूला करत म्हणाला, अब इतना भी क्या शर्माना my hot baby doll. असं म्हणून त्याने तिला डीप किस करायला सुरुवात केली आणि तन्वीसुद्धा त्याच्या प्रेमात हरवून गेली. आणि इकडे MD खन्नाच्या समोर सनी अपराध्यासारखा उभा होता आणि त्याचं पडलेलं तोंड पाहूनच खन्नानं ओळखलं की आजही त्यानं माती खाल्ली आहे. आणि खन्ना म्हणाला, तुझ्यासारखा मुलगा जन्माला घालण्यापेक्षा मी निपुत्रिक राहिलो असतो तर बरं झालं असतं असं मला वाटतंय. तुलासुद्धा तुझ्या आईसारखंच गावी ठेवायला हवं, तू त्याच लायकीचा आहेस. सनी म्हणाला, डॅड ट्रस्ट मी, मी खूप प्रयत्न केला आज तरी त्याला हरवण्याचा आणि मी त्याचा पाय मोडणारच होतो काहीही करून. मी पूर्ण प्लॅन बनवला होता, पण ऑलरेडी त्याचा पाय मोडलाच होता. पण त्याचा परफॉर्मन्स सगळ्यांनाच का खूप आवडला हे मला कळत नाही. तो तर जागेवरून हललासुद्धा नाही, तरीसुद्धा सगळ्यांनी त्याच्याच बाजूने मत दिलं.
खन्ना चिडून म्हणाला, तू आणि तुझे प्लॅन तुझ्यासारखेच फेक आहेत. आता मलाच काहीतरी केलं पाहिजे. हा आर्यन देसाई अर्जुन देसाईपेक्षा जास्त माझ्या डोक्यात जायला लागला आहे. असं म्हणून त्यानं खूप रागातच अहुजाला फोन केला. आणि म्हणाला, मिस्टर अहुजा, आपण फक्त प्लॅनच करायचे आहेत का? ते वर्क कधी करणार आहोत? मला खूप जास्त घाई झाली आहे त्या देसाईला नेस्तनाबूत झालेलं पाहण्याची. आणि अहुजा शांततेत ड्रिंक करत म्हणाला, रिलॅक्स मिस्टर खन्ना, रिलॅक्स. तुम्ही हे विसरू नका की तुम्ही कोणाविरोधात बोलत आहात. खन्ना म्हणाला, पण आपण काही करायचं आहे की नाही? खन्ना म्हणाला तसं अहुजा म्हणाला, करायचं आहे पण संधी मिळत नाही. तुम्हाला काय वाटतं, मी हातावर हात ठेवून बसलोय का? रात्रंदिवस माझी माणसं तो चान्स शोधत आहेत. पण देसाईची पूर्ण फॅमिली विदाऊट बॉडीगार्ड बाहेर पडतच नाही. आणि आता असा तसा मामूली वार करायचाच नाही. आता डायरेक्ट मुळावर घाव घालायचा. आधी अर्जुन देसाई आणि नंतर आर्यन देसाई यांचा गेम करायचा. आणि मग मला तन्वी देसाईचं पांढरं कपाळ बघायचं आहे. खूपच माज आहे तिला नवऱ्याच्या हुशारीचा आणि नवऱ्याच्या ॲटिट्यूडचा. असं काहीतरी शोधलं पाहिजे आणि त्यांची दुखरी नस पकडली पाहिजे. त्याच्या ऑफिसमध्ये कोणी घुसवता येतोय का आपला मोहरा, ते जरा चेक करा. आता खन्नाला आठवली ती सपना आणि मग खन्नानं ठीक आहे असं म्हणत फोन ठेवून दिला. आता सकाळ झाली तरी आज कधी नव्हे ते आर्यन खूप झोपला होता आणि आर्या कॉलेजसाठी तयार होऊन खाली आली आणि तन्वीला म्हणाली, मम्मा, दादा उठला नाही का? तन्वी म्हणाली, अगं नाही उठला, झोपला आहे अजून, आताच बघून आले मी त्याला. आणि आर्या उगीच उड्या मारायला लागले आणि म्हणाले, हे मी जिंकले, आज मी त्याच्या आधी उठले, आता त्याला कॉलेजला जायला उशीर होणार, असं म्हणून ती खूप नाचत होती अल्लड मुलीसारखी. आणि तिला तशी नाचताना पाहून तन्वीला रात्रीचे अर्जुनचे शब्द आठवले. खरंच आरू अजून बच्चा होती, खूप लहान होती, भोळी होती, तिला सहज कोणीही फसवेल अशी होती. म्हणून तर तन्वी, अर्जुन आणि आर्यन सतत तिच्यावर वॉच ठेवून असायचे, कारण घरची इज्जत होती ना ती, म्हणून. आणि तन्वी म्हणाली, आरू जास्त खुश नको हो बच्चा, आज दादाला सुट्टी आहे, ॲन्युअल फंक्शन झाले की दुसऱ्या दिवशी कॉलेजला सुट्टी असते, पण तुझं कॉलेज आहे. पण आरू रागातच खुर्चीवर बसत म्हणाली, काय गं मम्मा तू पण माझा आनंद 30 सेकंदसुद्धा टिकू नाही दिला तू. तू सुद्धा तुझ्या बछड्यासारखीच आहेस. मी खुश असले की तुम्हाला बघवतच नाही. मला नाही बोलायचं तुझ्याशी, जा. मग अर्जुनने तिला पुन्हा एक चमचा नाश्ता भरवला आणि म्हणाला, प्रिन्सेस, तुला आज दांडी मारायची आहे का कॉलेजला? आणि आरू म्हणाली, नो डॅड. कारण हो म्हणून सुद्धा काहीच फायदा नाही. हे अर्जुन देसाई तिला कधीतरी घरी राहू देतील का असं तिला वाटलं.
पण अर्जुन तिला डोळा मारत म्हणाला, प्रिन्सेस आज दांडी मार. आरू आश्चर्यानं म्हणाली, रिअली डॅड, हे तुम्ही बोलताय? अर्जुन हसून म्हणाला, येस बेबी. आरू म्हणाली, मम्मा मला चिमटा घे ना. अर्जुनने तिच्या डोक्यात एक टपली मारली आणि म्हणाला, नौटंकी बंद, पण तुझ्या फ्रेंडला सगळा स्टडी विचारून घ्यायचा आणि कंप्लीट करायचा, गॉट it? आणि आता ती खूप नाचतच येस डॅड म्हणाली. मग नाश्ता करून दोघे ऑफिसला निघाले आणि तन्वी म्हणाली, अर्जुन तू का तिला घरी ठेवलंस? अर्जुन म्हणाला, तनू अगं टायगर नाही ना सोबत, मला सेफ नाही वाटत तो नसला तिच्यासोबत तर. तन्वी म्हणाली, पण तुझा टायगर फक्त याच वर्षी आहे तिच्यासोबत, नंतर काय करशील? अर्जुन म्हणाला, पुढचं पुढं बघायला येईल ग, तेव्हा तिलाही समज येईलच ना. आणि इकडे स्वीटीसुद्धा फार उशिरा उठली होती. तिला रात्री खूप उशिरा झोप लागली होती. सुट्टी आहे म्हणून तीही रिलॅक्स होती. मग ती खाली आली. Good morning mummy, good morning dad असं म्हणाली आणि तिथेच बसली. आणि कुणाल म्हणाला, स्वीटी आज कॉलेज नाही का बेटा? स्वीटी म्हणाली, नाही डॅड, पण थोड्या वेळाने शेजारच्या ग्राउंडवर बास्केटबॉलच्या प्रॅक्टिससाठी जाणार आहे. आमच्यासुद्धा मॅचेस आहेत 16 जानेवारीला, त्याचीच प्रॅक्टिस करायची आहे. कुणाल म्हणाला, गुड, एकतरी स्पोर्ट खेळलाच पाहिजे माणसानं. पण आर्यन बघ सगळे स्पोर्ट खेळतो आणि जिंकतोसुद्धा. रिया म्हणाली, हो ना, खूपच जिद्दी आहे तो, अगदी दादासारखा. कुणाल म्हणाला, झालं तुझं दादाचं कौतुक सुरू, तो माझ्या बहिणीचा सुद्धा मुलगा आहे हे विसरू नकोस. आणि रिया हसून म्हणाली, बरं दोघांचा मुलगा आहे, आता ठीक आहे ना? आता आर्यनचं कौतुक केलं म्हणून स्वीटी नेहमीसारखी चिडली नाही. मग कुणालने त्याच्या घड्याळामधल्या कॅलेंडरकडे पाहिलं. आज होती 11 तारीख आणि तो रियाला हळूच म्हणाला, तुझ्या लक्षात आहे ना संक्रांतीचं काही प्लॅन केला आहेस की नाही त्यांना इथे बोलवण्याचा? आणि रियाने त्याला तोंडावर बोट ठेवून मी सगळं बघते, तुम्ही रिलॅक्स राहा असं सुचवलं. मग स्वीटीसुद्धा तयार होऊन ग्राउंडवर गेली. तिच्या टीममधल्या फ्रेंड्स आल्या होत्या. रीनासुद्धा होती त्या टीममध्ये, पण कोणालाच व्यवस्थित गोल करता येत नव्हता. रीना म्हणाली, दिव्या आपल्याला एक प्रॉपर कोचची गरज आहे. स्वीटी म्हणाली, अगं पण इतक्या कमी वेळात कुठून कोच आणणार आता? एक मुलगी म्हणाली, माझ्या ओळखीचे आहेत, मी त्यांना कॉल करून बघते. तिने कॉल केला पण तिची निराशा झाली. ते कोच आधीच खूप बिझी होते. स्वीटी म्हणाली, राहू द्या गं, आपण स्वतःच करू प्रॅक्टिस. रीना म्हणाली, नाही दिव्या, अशानं आपल्या चुका आपल्याला समजणार नाहीत. आता सगळ्याजणी तोंड लटकवून बसल्या होत्या आणि इतक्यात रीनाला काहीतरी आठवलं. तिला क्लिक झालं आणि म्हणाली, दिव्या सापडला कोच.
स्वीटी म्हणाली, कोण ग? आणि रीना खूप एक्साइट होऊन म्हणाली, आर्यन. आणि आर्यनचं नाव ऐकलं आणि स्वीटी थोडी घाबरून म्हणाली, नाही नको, आर्यन नको. कारण आर्यन समोर आल्यावर तिचं काय होणार होतं हे तिलाच माहीत नव्हतं.